नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. 2024च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवार गटाचा सुपडा साफ होणार आणि राज्याच्या राजकारणात होणार सर्वात मोठा राजकीय भूकंप. राज्यातील मोठ्या नेत्याच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात आलंय एका चर्चेला उधाण, तर भारतीय जनता पार्टीसाठी मानला जातोय सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. राज्यात सत्तेवर असलेल्या महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कितीही घोषणा केल्या तरी भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षांना एकत्रित फक्त 80 ते 90 जागापेक्षा अधिक जागा मिळणार नाहीत. लोकसभेपेक्षाही महाविकास आघाडीला वातावरण अनुकूल असून विधानसभा निवडणुकीत 175पेक्षा अधिक जागा मिळतील असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केला आहे. तर मंचर तालुका आंबेगाव येथे शुक्रवारी आलेल्या शिवस्वराज्य यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या पक्ष कार्यकर्त्याच्या मेळाव्यात जयंत पाटील बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार अनिल देशमुख, रोहिणी खडसे, महबूब शेख, जगन्नाथ शेवाळे, देवदत्त निकम, बाळासाहेब बाणखेले, आनंदराव चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. तर पाटील यांनी राज्यात सत्तेवर असलेल्या महायुती सरकारवर जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले, राज्यातील अनेक उद्योग गुजरातला पळवले, बिहार राज्याला 56,000 कोटी निधी दिला, पण महाराष्ट्राला फक्त 7,500 कोटी रुपये निधी दिला. देशात सर्वाधिक कर स्वरूपात केंद्र सरकारला रक्कम देणारे महाराष्ट्र राज्य आहे, पण फारच कमी निधी दिला असतानाही मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री मूग गिळून गप्प बसलेत. त्याची केंद्र सरकारला जाब विचारण्याची हिंमत नाही. ईडीची छडी अमित शहा यांच्या हातात आहे, तोपर्यंत कोणीही पक्षांतर करणार नाही. त्यावेळी विधिमंडळात 70% चेहरे नवीन दिसतील. डॉक्टर कोल्हे म्हणाले, शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेले रयतेचे राज्य निर्माण करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला जाईल. केंद्र सरकार कधी जाईल याचा अजिबात नेम नाही. गुलाबी यात्रा निघाली आहे, पण तेलंगणामध्ये चंद्रशेखर यांच्या पक्षाचा तसेच राजस्थानमध्येही रंग गुलाबीच होता. दोन्ही ठिकाणी पक्षाची वाताहत झाली. योजनांची पुंगी वाजवून फसवण्याचा उद्योग जनतेच्या लक्षात आला आहे. तर महायुती सरकारला चले जाओ म्हणण्याची वेळ आली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार विजयी होतील असं सुद्धा अमोल कोल्हे म्हणाले. तर माझ्यावर किती खोट्या केसेस टाकण्याचा प्रयत्न झाला तरी मी डगमगणार नाही, जनताला वाऱ्यावर सोडणार नाही असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते देवदत्त निकम म्हणाले.
लांडेवाडीचे माजी उपसरपंच सदानंद शेवाडे यांनी यावेळी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. देशमुख, शेख खडसे, यशवंत गोसावी, रोहिणी वळसे पाटील, धोंडीभाऊ भोर, विशाल वाबळे यांची भाषणे झाली. राजेश यादव व नरेश डोमे यांनी सूत्रसंचालन केले. तर विधानसभा निवडणूक जवळ आल्यामुळे लाडकी बहीण लाडका भाऊ या योजना जाहीर केल्या आहेत. कदाचित लाडक्या जावई योजनाही जाहीर करण्याची शक्यता आहे. हे सर्व लाडक्या खुर्चीसाठी आहे हे लक्षात ठेवावं. महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आल्यानंतर लाडक्या बहिणीलाही चांगली सेवा देऊ असं जयंत पाटील म्हणाले. दरम्यान राज्यामध्ये 288 पैकी 175पेक्षा अधिक जागा महाविकास आघाडी जिंकून महाविकास आघाडीचा झेंडा महाराष्ट्राच्या विधानसभेवर फडकेल व भारतीय जनता पार्टी शिंदे गटाने अजित पवारांचं सरकार उलथून टाकू अशा प्रकारचा इशारा जयंत पाटील यांनी केल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आगामी विधानसभा निवडणुकीत कुणाची राज्यात सत्ता येईल व तुमचं मत कुणाच्या बाजूनं असणार, महाविकास आघाडीच्या बाजूनं की भाजप महायुतीच्या बाजूनं? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.